नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.धव न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
घनसावंगी तालुक्यातील पहाटे फिरणाऱ्यांची संख्या वाढली. घनसावंगी तालुक्यात गेल्या काही दिवसात तापमानात अचानक झालेल्या घसरणीमुळे थंडीचा जोर वाढला असून पहाटेची हवा अधिकच गारठलेली जाणवत आहे. पहाटेच्या सुमारास तापमान तब्बल बारा ते तेरा अंश सेल्सिअसपर्यंत खाली येत असल्याने नागरिकांनी आपल्या सकाळच्या दिनचर्येत बदल करत मॉर्निंग वॉककडे मोठ्या प्रमाणात वळणे सुरू केले आहे. शहरातील मुख्य रस्ते, उद्याने, सार्वजनिक मैदाने, मोकळे परिसर तसेच ग्रामीण भागातील रस्त्यांवर सकाळच्या वेळी फिरणाऱ्यांची झालेली मोठी गर्दी स्पष्टपणे जाणवत आहे. स्थानिकांच्या मते गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा मॉर्निंग वॉक करणाऱ्यांची संख्या जवळपास दुप्पट वाढली आहे. चालणे, धावणे, प्राणायाम, योगासने असे आरोग्यविषयक उपक्रमांचा समावेश नागरिकांनी आपल्या दैनंदिन जीवनात केलाय. वयोवृद्ध महिला, तरुण विद्यार्थी अशा सर्व वयोगटात सकाळच्या व्यायामाविषयी उत्साह पाहायला मिळत आहे. थंडगार हवा, शांत वातावरण आणि प्रसन्न करणारा निसर्ग यामुळे सकाळी चालणे अनेकांसाठी आकर्षक ठरत आहे. वाढता कामाचा ताण, प्रदूषण, अनियमित जीवनशैली आणि बदलते हवामान लक्षात घेता नियमित व्यायाम ही काळाची गरज बनली आहे. त्यामुळे नागरिकांनी मॉर्निंग वॉककडे आरोग्यदायी सवय म्हणून पाहायला सुरुवात केली आहे. आरोग्य तज्ज्ञांच्या मते नियमित चालल्याने हृदयाची क्षमता वाढते, रक्ताभिसरण सुरळीत राहते, श्वसन तंत्र मजबूत होते आणि मानसिक तणाव कमी होतो. थंडीत शरीराला ऊब मिळविण्यासाठी जास्त ऊर्जा खर्च करावी लागते, त्यामुळे या काळात चालण्याचा फायदा अधिक मिळतो. मधुमेह, उच्च रक्तदाब, लठ्ठपणा अशा आजारांवर नियंत्रण मिळविण्यासाठी चालणे हा सर्वात प्रभावी आणि सोपा उपाय असल्याचे डॉक्टर सांगतात. मॉर्निंग वॉक ग्रुपमधील एका सदस्यांचे म्हणणे विशेष लक्षवेधी ठरले, ते म्हणजे थंडीत पहाटे घराबाहेर पडणे अवघड वाटते, पण एकदा चालायला सुरुवात केली की ऊर्जा दुपटीने वाढते, तणाव कमी होतो आणि दिवसाची सुरुवात सकारात्मकतेने होते. आता तरुण पिढी देखील मोठ्या संख्येने यात सहभागी होत आहे. काही गट एकत्र येऊन प्राणायाम, स्ट्रेचिंग, व्यायाम करीत आहेत, तर काही जण मोबाईल ॲपच्या सहाय्याने स्टेप काउंट, कॅलरी बर्न आणि फिटनेस लक्ष नोंदवत आरोग्य सुधारण्याचा प्रयत्न करत आहेत. दरम्यान हवामान विभागाने तापमानात आणखी घसरण होण्याचा अंदाज वर्तवला असून यामुळे पुढील काही दिवसात सकाळच्या फिरण्यात सहभागी होणाऱ्या नागरिकांची संख्या अधिक वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यावेळी संतोष खाडे, शिवाजी मदनुरे, गणेश ढोबळे, राजेंद्र खाडे, अर्जुन खाडे, प्रदीप खाडे, अनिल मदनुरे, महादेव खाडे, साईनाथ कुटे. मा.धव न्यूज महाराष्ट्र संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.